Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. दरोडा टाकण्याच्या तयारीत असलेल्या 4 सराईत दरोडेखोरांना उंबरगाव, तालुका श्रीरामपूर येथे स्थानिक गुन्हे शाखा अहमदनगर यांनी जेरबंद केले. प्रस्तुत बातमीची हकीकत अशी की पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी पोलीस निरीक्षक दिनेश आहेर, स्थानिक गुन्हे शाखा अहमदनगर यांना जिल्ह्यातील मालाविरुद्धचे गंभीर स्वरूपाचे नाग गुन्हे उघडकीस आणणे व गुन्ह्यांना आवश्यक ते प्रतिबंध करण्याबाबत आदेशित केले होते. सदर आदेशान्वये पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांनी स्थानिक गुन्हे शाखेतील पोलीस उपनिरीक्षक सोपान गोरे व अंमलदार मनोहर गोसावी, रवींद्र कर्डिले, दत्तात्रय हिंगडे, बापूसाहेब फोलाने, गणेश भिंगारदे, पंकज व्यवहारे, विशाल दळवी, विश्वास बेरड, देवेंद्र शेलार, संदीप चव्हाण, संदीप दरंदले, संतोष खैरे, फुरकान शेख, अमृत आढाव, रवींद्र घुंगासे, विशाल तनपुरे, मच्छिंद्र बडे, जालिंदर माने, मयूर गायकवाड, शिवाजी ढाकणे, किशोर शिरसाट, प्रमोद जाधव, मेघराज कोल्हे, अरुण मोरे व मोहम्मद शेख अशांचे पथक नेमून गुन्हे उघडकीस आणण्याबाबत सूचना देऊन पथकास रवाना केले होते. दिलेल्या सूचनाप्रमाणे पथक अहमदनगर जिल्ह्यातील दरोडा व जबरी चोरीच्या गुन्ह्यातील आरोपींची माहिती काढत असताना पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना गुप्त बातमीदारामार्फत इसम गुंड्या डिस्चार्ज काळे, राहणार छत्रपती संभाजीनगर, हा त्याच्या 5 ते 6 साथीदारांसह 2 मोटरसायकलवर येऊन बेलापूर ते पडेगाव रोडवर काळभैरवनाथ मंदिराच्या कमानीजवळ, तालुका श्रीरामपूर इथं अंधारामध्ये थांबून कुठंतरी दरोडा घालण्याच्या तयारीत दबा धरून बसलेला आहे. आता गेल्यास मिळून येईल अशी खात्रीशीर माहिती मिळाल्याने पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांना प्राप्त माहिती पथकास कळवून खात्री करून कारवाई करण्याबाबत आवश्यक सूचना दिल्या. पथकाने लागलीच बातमीतील ठिकाणी बेलापूर ते पढेगाव रोडवर काळभैरवनाथ मंदिराच्या कमानीसमोर, तालुका श्रीरामपूर इथं जाऊन खात्री करत असता काळभैरवनाथ मंदिराच्या कमानी समोरील ओढ्याच्या पुलाजवळ उंबरगाव शिवारात काही संशयित इसम दबा धरून बसलेले दिसले. पथक संशयितांना पकडण्याच्या तयारीत असताना त्यांना पोलीस पथकाची चाहूल लागताच ते पळून जाऊ लागले. पथकाने त्याचा पाठलाग करून 4 इसमांना शिताफीने ताब्यात घेतले. त्यावेळी तेथून 2 इसम अंधाराचा फायदा घेऊन पळून गेले.
ताब्यात घेतलेल्या संशयितांना अंधारामध्ये थांबण्याच्या कारणाबाबत विचारपूस करता त्यांनी काही एक समाधानकारक उत्तर दिलं नाही. त्यावेळी त्यांना त्यांची नावं गावं विचारता त्यांनी त्यांचं नाव स्वरूप उर्फ गुंड्या डिस्चार्ज काळे वयवर्ष 24, दर्या बरांड्या भोसले वयवर्ष 25, आजव्या महादू भोसले वयवर्ष 29, सर्व राहणार अंतापूर, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर व कुलत्या बंडू भोसले वयवर्ष 23, राहणार बाबरगाव, तालुका गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर असे असल्याचे सांगितले. त्याच्याकडे पळून गेलेल्या संशयित इसमाचे नाव पत्ते विचारले असता त्यानं पळून गेलेल्या इसमांची नावं रवी उर्फ रवींद्र मुबारक भोसले व सोहेल पठाण, दोन्हीही राहणार गंगापूर, जिल्हा छत्रपती संभाजीनगर असे सांगितले. ताब्यात घेण्यात आलेल्या आरोपींकडे अहमदनगर जिल्ह्यात आणखी कुठे गुन्हे केले याबाबत अधिक विचारपूस करता त्यांनी नेवासा व श्रीरामपूर शहर परिसरात गुन्हे केल्याचे सांगितले. ताब्यातील इसमांची पंचासमक्ष अंगझडती घेता त्यांच्या कब्जात 70,000 रुपये किमतीची 10 ग्रॅम वजनाची बोरमाळ, 70,000 रुपये किमतीचे लॉकेट, 42,000 रुपये किमतीची 6 ग्रॅम वजनाची नथ, 35,000 रुपये किमतीची 5 ग्रॅम वजनाची अंगठी, 1,60,000 रुपये किमतीच्या 2 साईन मोटारसायकल, 2,000 रुपये किमतीची एक तलवार, 2,000 रुपये किमतीची एक एअर पिस्टल, 500 रुपये किमतीची एक कटावणी, 200 रुपये किमतीचा एक रामपुरी चाकू, मिरची पूड असा एकूण 4,26,700 रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आल्याने त्यांच्या विरुद्ध MIDC police station गुन्हा रजिस्टर नंबर 655/2024, भारतीय दंडविधान संहिता कलम 399, 402 सह आर्म ॲक्ट 4/25 प्रमाणे दरोडा तयारीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन करत आहेत. आरोपी कुलत्या बंडू भोसले हा सराईत गुन्हेगार असून त्याच्या विरुद्ध अहमदनगर व औरंगाबाद जिल्ह्यात दरोडा, जबरी चोरी व घरफोडी असे गंभीर स्वरूपाचे एकूण 15 गुन्हे दाखल आहेत. तर आरोपी स्वरूप उर्फ गुंड्या डिस्चार्ज काळे हा सराईत गुन्हेगार असून त्याच्या विरुद्ध अहमदनगर व औरंगाबाद जिल्ह्यात दरोडा तयारी, दरोडा, जबरी चोरी व घरफोडी असे गंभीर स्वरूपाचे एकूण 15 गुन्हे दाखल असून अहमदनगर जिल्ह्यातील श्रीरामपूर शहर, नेवासा व घारगाव पोलीस स्टेशन येथील 3 घरफोडीच्या गुन्ह्यात फरार आहे. तिसरा आरोपी दर्या बरांड्या भोसले हा सराईत गुन्हेगार असून त्याच्याविरुद्ध अहमदनगर व औरंगाबाद जिल्ह्याच्या दरोड्याचे 3 गुन्हे दाखल आहेत. चौथा आरोपी अजव्या महादेव भोसले हा सराईत गुन्हेगार असून त्याच्याविरुद्ध अहमदनगर व औरंगाबाद जिल्ह्यात दरोडा तयारी व फसवणूक असे गंभीर स्वरूपाचे एकूण 3 गुन्हे दाखल आहेत. सदरची कारवाई राकेश ओला, पोलीस अधीक्षक अहमदनगर, वैभव कलबुर्मे, अपर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर, डॉक्टर बसवराज शिवपूजे, उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीरामपूर विभाग यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केलेली आहे.
Paras mobile accessories and electronics, mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता 34/2/39, 70 foot road, new Pacha Peth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.